मंदर्मती, मंदर्मती आ, नमस्कार मी सावंतवाडी श्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेने यांच्या वतीने आम्ही सगळ्या भगिनी आणि आमच्या सगळ्या उपस्थित नागिनी या मिळून आम्ही एक भव्य दिवस स्पर्धा खोबडीचे आयोजित करत आहोत आणि आमच्या महिला भगिनींना त्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आम्ही ही फुगडी स्पर्धा आयोजित करत आहोत त्यानिमित्ताने चौदा नऊ दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता नागपे हॉलमध्ये ही स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे प्रथम पारितोषिक अकरा हजार एकशे अकरा रुपये प्रमाणपत्र आणि सहभागी प्रत्येक महिलेला साडी देण्यात येईल द्वितीय पारितोषिक आहे सात हजार सातशे सत्याहत्तर रुपये साडी प्रमाणपत्र तृतीय पारितोषिक पाच हजार पाचशे पंचावन्न साडी प्रमाणपत्र आणि तीन पारितोषिक आम्ही काढली काढलेली आहे त्याच्यात उत्कृष्ट जोडी उत्कृष्ट गायिका उत्कृष्ट वेशभूषा अशी तीन पारितोषिक आयोजित केलेली आहे आणि ही स्पर्धा ठीक तीन वाजता हॉल हॉलमध्ये येणार आणि प्रथम येणाऱ्या बाळा संघांना देण्यात येईल उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने मी सर्व भगिनींना आव्हान करते की त्यांनी कुठे स्पर्धेला उत्कृष्ट प्रतिसाद द्यावा आणि सगळ्यांनी चतुर्थी सण आनंदाने साजरा करावा 哪你们的